नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा टी ई टी एक्झामिनेशन करिता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावर मागील वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये एक्झामिनेशनमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले हे प्रश्न आपण आज डिस्कशन करणार आहोत. सी डी पीचा जो भाग आहे दोनही पेपरसाठी तीस तीस गुणांसाठी आपल्याला खूप महत्त्वाचं ठरतं. टोटल तीस गुण जर मित्रांनो आपल्याला कव्हर करायचे आहे तर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावर आधारित प्रश्न आपल्याला मागील वर्षी कशा पद्धतीने विचारण्यात आलेली आहे हे आपल्याला कळून येतं. यातून आपल्याला पी वाय क्यू टॉपिक सुद्धा, अ, मिळतात की आपल्याला चाइल्ड डेव्हलपमेंट पेडागॉजीचा जर अभ्यास करायचा आहे तर त्यासाठी आपण कोणकोणते असे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे किंवा असे टॉपिक कोणते आहे ज्यावर आपण लक्ष केंद्रित करायला हवं, जेणेकरून दोन हजार पंचवीसची जी आपली महा टी ई टी एक्झामिनेशन आहे ते आपण व्यवस्थितरित्या देऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघायचं आहे. आपण सुरू करूया आजच्या पर्टिक्युलर आपल्या सेशन. प्रश्न आहे, सॅलोव्ही व मेयर यांनी दिलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील आत्मप्रचिती या घटकात खालीलपैकी कोणता उपघटक जे आहे समाविष्ट नाही? ए आत्मनियंत्रण, बी अचूक आत्मपरीक्षण, सी आत्मविश्वास आणि डी आहे भावनांची जाणीव. तर लक्षात घ्या, सॅलोव्ही व मेयर यांनी दिलेलं जे भावनिक बुद्धिमत्तेतील आत्मप्रचितीचं घटक आहे त्यामध्ये आत्मनियंत्रणाचं समावेशन नाही. तर यामध्ये बघा, सा-, सॅलोव्ही आणि मेयर यांच्या मॉडेलनुसार भावनिक बुद्धिमत्तेत आत्मप्रचिती म्हणजे सेल्फ अवेअरनेस या घटकात आत्मनियंत्रण हा समाविष्ट नाही. तर भावनांची जाणीव, अचूक आत्मपरीक्षण, आत्मविश्वास यांचं समावेशन आहे. ठीक आहे. तर आत्मप्रचिती काय होतं, तर स्वतःच्या भावनांची ओळख स्वतःच्या आपल्या विचारांद्वारे आपल्या वर्तनांवर जो परिणाम होत असतो तो म्हणजे आत्मप्रचिती. आत्मनियंत्रण म्हणजे काय, तर हा भावनिक बुद्धिमत्तेचा एक स्वतंत्र घटक आहे. यात आपल्या भावना निरोगी मार्गाने नियंत्रित करण्याची आणि आवेगपूर्ण भावना व वर्तनांचं नियंत्रण ठेवण्याची क्षमता समाविष्ट आहे. समोरच्या प्रश्नाकडे आपल्याला वळायचं आहे. मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय उपयुक्त नाही? ए संघर्षाच्या कारणांपासून अलिप्त राहणे. आता जर समजा मानसिक संघर्ष आपल्याला कमी करायचा आहे तर आपण, अ, कोणता पर्याय इथे निवडणार?
नाही. बी आहे संघर्षाची नेमकी कारणे शोधावी. सी वगळलेल्या गोष्टींबद्दल विचार करावा आणि मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्यावा. आता मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी यामधून कोणता उपयोगी नाही, तर संघर्षांच्या कारणापासून आपण लिप्त राहणे हे योग्य नाही. ठीक आहे, का बरं? कारण बघा, मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर त्यासाठी संघर्षांच्या कारणांपासून आपण अलिप्त राहू. काही वेळा काय होतं, संघर्षातून काही काळ दूर राहिले किंवा आपण शांतपणे विचार जरी केलं तर समस्यावर आपण समाधान काढून घेत असतो. ठीक आहे. सेकंडली, संघर्षांची नेमकी कारण शोधावी. म्हणजे का बरं, का हा जीवनात नेहमी महत्त्वाचा ठरतो, कुठलीही घटना घटना का बरं झालेली आणि त्याचा परिणाम काय झालं, ठीक आहे, हे जर आपल्याला कळलं तर निष्कर्ष आपण काढू शकतो. मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्यावा. अनुभवी किंवा समजूतदार जी आहे, ज्यांना आपण मानतो अशा व्यक्तींकडून आपण मार्गदर्शन घ्यावे. नेक्स्ट आहे, विशेष गरजा असलेल्या अध्ययन अध्ययनार्थांच्या बाबतीत कोणती बाब योग्य आहे. आता इथे काय विचारले आहे, विशेष गरजा असलेल्या जे शिकणारा आहे त्याबाबत आपल्याला योग्य विधान सांगायचं आहे. ए आहे, या विद्यार्थ्यांचे वर्तन सर्वसामान्यांसारखे असते. बी आहे, या विद्यार्थ्यांसाठी शाळेतील उपक्रम वेगळे नसावेत. सी आहे, या विद्यार्थ्यांना सर्वसामान सा सामान्य शिक्षण व्यवस्थेत सामावून घेता येत नाही. आणि डी आहे, या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र आणि वेगळ्या अभ्यासक्रमाची रचना असावी. तर याचं योग्य उत्तर आहे, या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र व वेगळ्या अभ्यासक्रमाची रचना असावी. कारण बघा, आपण विशेष गरजा असलेले जे शिकणारे आहे त्यांना समावेशन शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशनाची आवश्यकता आहे, म्हणजे सगळ्यांना समावून घेणं. दुसरं आहे सर्वसाधारण शिक्षण व्यवस्थेत त्यांना सामावून घेणे, करिक्युलम अडॅप्शन आपल्याला करायला हवं. इंटरग्रेशन इंटू मेनस्ट्रीम एज्युकेशन म्हणजे जे प्रवाह आहे, मेन प्रवाह आहे शिक्षणाचं, सर्व उपक्रमांमध्ये त्यांना समावेशन करून घेणं, सहभागी करून घेणे. पार्टिसिपेशन इन स्कूल ॲक्टिव्हिटीज, त्यांच्या गरजा पूर्ण करणारे वातावरण तयार करणे, जेणेकरून त्या वातावरणात ते सुद्धा सहभाग घेणार. ठीक आहे. नेक्स्ट आहे, अवस्था दिलेल्या आहे, धारणा निरनिराळ्या पातळीवर असू शकतं. तर या धारणा संबंधित आपल्याला जोड्या लावायचा आहे. हा अ गट आहे आणि हा ब गट आहे. तर अ आहे बोधा अवस्था, ब आहे उपबोधा अवस्था, अज्ञानाची ओव ओ अवस्था. अनादर गट आहे इथे काही गोष्टी थोडा प्रयत्न केला तर आठवतात. बी म्हणतं काही गोष्ट महत्त्व प्रय प्रवासाने प्र प्रयासानेच आठवतात. सी आहे काही गोष्टी आपल्याला चटकन आठवतात. तर इथे बघा, अ साठी दोन आहे, बोधा अवस्था काही गोष्टी प्रयत्नाने आठ आठवतात.
त्यानंतर आपल्याला ब दिसून येतं, काही गोष्टी थोडा प्रयत्न केला तर आठवतात उपबोधावस्थेत, आणि अज्ञानाची अवस्था म्हणजे काही गोष्टी चटकन आठवतात. नेक्स्ट आहे, इथे पर्टिक्युलर आपल्याला स्मृतीवर प्रश्न विचारलेला आहे की ज्यावेळी एखाद्या अध्ययन घटकांचं अध्ययन करताना पाठ्यपुस्तकातील परस्पर संबंध, कार्यकारण संबंध इत्यादी बाबी लक्षात घेऊन अध्ययन केले व कालांतराने त्यांचं स्मरण करण्याचा आपण प्र प्रसंग आला तर अशी स्मृतीला काय म्हणायचं? यांत्रिक स्मृती, तार्किक स्मृती, तत्कालीन स्मृती की दूरस्मृती? तर याला म्हणतात तार्किक म्हणजे लॉजिकल, है ना. कारण आपण काय करत आहोत, अध्यापन घटक जे आहे पाठ्यपुस्तक त्यांचं परस्पर संबंध किंवा कारण आणि परिणाम, दोन घटकांमधील कारण काय आहे, एखादी घटना घडली तर का घडली, त्याचा परिणाम काय झालं, असं आपण विचार करत आहोत. तर हे विचार करणं काय ठरतं, लॉजिकल म्हणजे तार्किक ठरतं. यानंतर आहे यांत्रिक स्मृती, यात रट्टा मारलं जातं. तार्किक हे कार्यकारण भाव समजून घेण्यामध्ये मदत करते. तत्कालीन स्मृती ही अल्पकाळातील स्मृती असतं. ठीक, चलो नेक्स्ट आहे स्वयं स्वयंशिक्षण, स्वातंत्र्य, सहकार्य हे खालीलपैकी कोणत्या आधुनिक शिक्षण पद्धतीचं तत्व आहे, आधारभूत तत्व आहे? ए विनेटिका पद्धत, बी आहे डाल्टन पद्धत, सी प्रोजेक्ट पद्धत की गॅरी योजना. तर याचं योग्य उत्तर आहे डाल्टन पद्धत. डाल्टन पद्धत काय आहे? तर ही एक अशी शिक्षण पद्धत आहे जिथे विद्यार्थ्यांना स्वतःच्या गती, त्यांच्या आवडीनिवडींना स्वातंत्र्य दिलेलं असतं. तर विनेटका पद्धत काय असतं, तर इथे स्वयं शिक्षण आणि सहकार्यावर जोर असतो. प्रोजेक्ट मेथड काय आहे, तर ही पद्धत अनुभव आधारित शिक्षण वर केंद्रित असतं. आणि गॅरी योजना काय आहे, तर यामध्ये शिक्षकाची भूमिका ॲज अ गाईड असतं, मार्गदर्शक असतं. तर मित्रांनो, शिक्षण पद्धती जी आहे ते आपल्याला माहीत असावी, कोणत्या पद्धतीचं काय वैशिष्ट्य आहे, कारण यावर देखील आपल्याला आधारित प्रश्न जे आहे विचारले जात आहे. समोरचं घेऊया आपण प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न ठरेल आपल्याला. ठीक आहे, चला. प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या, प्रसिद्धी मिळालेल्या किंवा गुणसंपन्न अशा दुसऱ्या व्यक्तींच्या सानिध्यात राहून, म्हणजे ज्यांनी काहीतरी मिळवलं आहे अशा व्यक्तीच्या संपर्कात आपण आहोत, तर तिचा घट संबंध आहे किंवा तिच्याशी आपले नाते आहे, असे भासून आपली उणीव झाकण्याचं आणि आपली प्रतिष्ठा आपण वाढवण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तर डॅश ही जी आहे ना या प्रकाराचं संरक्षण यंत्रणा आहे. कोणतीही संरक्षण यंत्रणा आहे? प्रतिपूरण, पी विस्थापन, स्वतःची शिक्षा की दादाम्य. सो लक्षात घ्या, हे दादाम्य आहे, सॉरी तादाम्य आहे. तादात्म्य म्हणजे काय? यामध्ये व्यक्ती दुसऱ्या व्यक्तींचं यशस्वी प्रतिष्ठित व्यक्ती स्वतः जुळवून घेत असतो, त्यांच्याशी संबंध असतो, त्यामुळे कुठे ना कुठे स्वतःची प्रतिष्ठा किंवा गुणांना देखील तो काय करतो, वर नेत असतो. प्रतिपूरण म्हणजे काय? ही एक कमतरता भासून काढण्याची यंत्रणा आहे. ठीक आहे, जिथे एका क्षेत्रात कमी असते तिथे दुसऱ्या क्षेत्रात आपण जास्त यश किंवा उणीव भरून काढली जातं. विस्थापन म्हणजे यात एखादी भावना एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे वळवली जाते. स्वतःची शिक्षा काय आहे? यामध्ये व्यक्ती स्वतःला शिक्षा देते, आपल्या चुकांसाठी स्वतः स्वतःला काय करतो, दंडित करतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला प्रत्येक जे प्रश्न आपण अभ्यास करतो त्यामागील ऑप्शनही माहीत असावं. समोरचं आहे पर्टिक्युलर, नव्याने येणारे अनुभव हे जुन्या अनुभवाचं साधर्म, सानिध्य इत्यादी नियमानुसार मिसळतात मिसळत जाऊन त्यांच्या साखळ्या तयार होत जातात असं मत मांडून सहचर्यवादांवर आधारलेली प्रबोध प्रक्रियेची उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्राने दिली? ठीक आहे, सहचर्यवाद आधारलेली प्रबोध उपपत्ती कोणी दिली? John Locke, B John Herbart, C Thorndike, K Skinner. तर नक्कीच मित्रांनो हे जॉन लॉक यांनी दिलेलं आहे. जॉन लॉक यांनी सहचर्यवादांचा सिद्धांत मांडला. त्यांच्या मते आपले सर्व ज्ञान अनुभवातून येतं. अनुभव हे जुन्या अनुभवांमध्ये साधर्म किंवा सानिध्य यासारख्या नियमानुसार जोडले जातात. ठीक आहे, आणि जॉन हर्बर्ट टॉटेन यांनी या संबंधी सांगितले आहे, पण प्रवर्तक हे जॉन लॉक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जर आपण महा टी ई टी एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळेल. लाईव्ह सेशन आपण मिस केलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण बघू शकता. कंप्लीट पेपर वन पेपर टूच्या नोट्स अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिससाठी एम सी क्यूज आहे, पी वाय क्यूज देखील अवेलेबल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यासाठी आपल्याला संपूर्ण गायडन्स देखील मिळेल. सो या कंप्लीट कोर्सची फीस किती आहे? तीन हजार आहे. आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.